नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सईला मात्र मुक्ता शिकवत असते की तुझी आई कोणाला मुद्दामून त्रास देत नाही ना, तशीच माझी इच्छा आहे की तूही असं कोणाला मुद्दामून त्रास दिलेला मला आवडणार नाही, तर तू यापुढे नीट वागशील ना नक्की? तर मात्र आता मुक्ता तिला प्रेमाने समजावत असते. तर आता सईला मात्र तिचं म्हणणं पटत असतं की मुद्दामूनच कोणाला त्रास दिलेलं फारच चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आता मुक्ताचं म्हणणं मात्र आता सई समजून घेत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मुक्ता मात्र कडक पाऊल उचलते आणि आता कठोर असा ती निर्णय घेते. तेव्हा मात्र सागर म्हणतो की तुम्ही असं करू नका. तर तेव्हा आता ती खूप रडते आणि ती म्हणते आपली माणसं आपल्याजवळच हवी ना, मग सई आपलीच आहे, ती आपल्याजवळ का नाहीये? मी असं काय करू की माझी मुलगी माझ्याजवळ परत येईल? तेव्हा मात्र आता ती खूप रडू लागते. सागर मात्र आता तिला म्हणतो की आज बायको म्हणून तुम्ही पहिल्यांदा माझ्याकडे काहीतरी हट्ट करता आहे आणि मी शब्द देतो तुम्हाला, मी नवरा म्हणून तुमचा हा हट्ट नक्की पूर्ण करणार. आणि आता सागर मात्र मुक्ताला प्रॉमिस करतो आणि मुक्ताला आता हे ऐकून फारच बरं वाटतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.